श्री स्वामी समर्थ. आजचा भाग आहे अध्याय एकविसावा, मृत विप्रपुत्र पुन्हा जिवंत झाला. आजचा भाग हा खूप छान आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. ब्रह्मचार्यांनी मृत बालकाच्या मातोश्रीचे अर्थात गंगाधराच्या पत्नीचे मृदवचनांनी सांत्वन केले. म्हणाले, बाई, या भूलोकी जन्मलेल्या प्रत्येकाला आज ना उद्या जायचेच आहे. कोणी आधी जातो तर कोणी नंतर जातो. उत्पत्ती व नाश हे सृष्टीचक्र अव्याहत चालूच आहे. मायेच्या अचिंत्य प्रभावाने मनामध्ये ममत्व निर्माण होते. या भ्रांतीनेच कन्यापुत्र, पत्नी, मित्र यांची आसक्ती उत्पन्न होते. सर्व प्रकारचे प्राणी आपापल्या पूर्वक्रमाप्रमाणे उत्पन्न होतात आणि देह प्रारब्ध भोगतात. मृत्यूनंतर जीवात्मा पुन्हा नवीन देह धारण करतो. अर्थात व्यक्तीचे अव्यक्त होणे आणि अव्यक्ताचे व्यक्त होणे हा क्रम चालूच असतो. म्हणून जे ज्ञानी आहेत ते मनुष्याच्या जन्माचे व मृत्यूचे सुखदुःख मानत नाहीत. अज्ञानी माणसे मात्र मायेमोहामुळे नाती जोडून सुखदुःखे भोगतात. तुमचेही अनेक जन्म झालेले आहेत. त्यावेळी कोणीतरी तुमचे माता पिता, बंधू, सोयरे असणारच. त्यांच्या वियोगाचे दुःख तुम्ही आज करता काय? मग या जन्मात पुत्रवियोग झाला म्हणून रडण्यात काय अर्थ आहे? हा देह अस्थिमांसाचा नश्वर गठ्ठा आहे, मलमूत्राचे आगार आहे, घृणास्पद आहे, म्हणून याची आसक्ती करू नका. हे कलेवर अंत्यसंस्कारासाठी देऊन टाका. ब्राह्मणी म्हणाल्या, महाराज, तुमचे म्हणणे मला पटते, पण ते स्वीकारण्याचे धैर्य माझ्यात नाही. नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे दत्तात्रयाचे अवतार. यापूर्वी पाच पुत्र गमावल्याचे दुःख मी भोगले आहे. मग मी त्यांना शरण गेले असता त्यांनी मला अभय दिले आणि तुमची संतती ज्ञानी आणि दीर्घायुषी होईल असा आशीर्वाद दिला. त्यामुळे मी निश्चिंत झाले. पण आज माझा पुत्र गेल्यामुळे माझ्या विश्वासाला तडा गेला आहे. आत मी प्राणार्पणाच करणार. त्याचा निश्चय अटळ होता, म्हणून त्यांची मनोअवस्था म्हणून जाणून ब्रह्मचारी म्हणाले, श्रीगुरूंच्या आशीर्वादानुसार तुमचा पुत्र पूर्णायुषी झाला नाही याचे दुःख वाटणे स्वाभाविक आहे. तो विश्वासू ढळू देऊ नका. आता पुत्राचे कलेवर घेऊन औदुंबर क्षेत्री जा. मग त्याच्या बाबतीत जे योग्य आहे ते श्रीगुरू करतीलच. त्यांच्या आश्वासक बोलण्याने ब्राह्मणींना धीर आला. मुलाचे शव पाठीला बांधून त्या औदुंबर क्षेत्री गेल्या. तिथे आपल्या बाळाला श्रीगुरूंच्या पादुकाजवळ ठेवले आणि श्रीगुरूंनी आपल्याला इथेच वरदान दिले होते तो प्रसंग आठवून त्या अनिवार्य आक्रोश करू लागल्या.
गुरुपादुकावर डोके आपटून रडू लागल्या. पादुका रक्ताने माखल्या. त्या समयी त्यांचे पती व आप्तजनही बरोबर आले होते. त्यांनी त्यांची वारंवार समजूत काढली आणि अंत्यसंस्कारासाठी प्रेताची मागणी केली, पण ते ऐकनात. रात्र झाली. त्यांचा हट्ट पाहून लोक कंटाळले आणि उद्या सकाळी काय करायचे ते ठरवू असा विचार करून मुक्कामी गेले. ब्राह्मण व ब्राह्मणी कलेवराचे रक्षण करत तिथेच शोक करत बसून राहिली. तिसऱ्या प्रहरी ब्राह्मणींना ग्लानीने गाढ झोप लागली. तेव्हा त्यांना एक स्वप्न पडले. त्यात जटा, भस्म व रुद्राक्ष धारण केलेले, व्याघ्रचर्म पांघरलेले, त्रिशूळधारी असे एक दिव्य शिवयोगी दिसले. ते त्यांना म्हणाले, कन्या, तुम्ही मला व्यर्थ दोष देत आहात. तुमच्या मुलाला काय झाले आहे? थांबा, मी याला जिवंत करतो. मग त्यांनी झोळीतील भस्म त्यांच्या सर्वांगाला लावले आणि त्यांच्या मुखात प्राणवायूचा संचार केला. मग हा मी तुमचा पुत्र जिवंत केला आहे असे म्हणून ते अदृश्य झाले. ब्राह्मणी खडबडून जाग्या झाल्या. त्यांनी प्रेताकडे पाहिले तर काय आश्चर्य, तो मुलगा हळूहळू उठून बसला आणि धावत त्यांच्यापाशी येऊन म्हणाला, आई, मला भूक लागली आहे, दूध दे ना. तेव्हा त्यांचा व त्यांच्या पतीचा डोळ्यावर विश्वासच बसेना. त्यांनी त्याला छातीशी कवटाळून अश्रूंनी न्हाऊ घातले. मग त्या सुखाचे काय वर्णन करावे. ब्राह्मणींनी मुलाला यथेच्छ स्तनपान दिले. त्या समयी श्रीगुरूबद्दलच्या कृतज्ञ भावाचे त्यांचे अंतःकरण भरून आले होते. त्या दोघांनी औदुंबराला प्रदक्षिणा घातली, श्रीगुरूंची अपार स्तुती केली. मग गंगेत स्नान केले. रक्ताळलेल्या पादुका स्वच्छ धुतल्या, त्यांची पूजा केली, दीप लावला आणि औदुंबराला पाणी घालून ती उभयता भावभक्तीने गुरुभजन करू लागली. सकाळी त्यांची आप्तमंडळी प्रेतावर अंत्यसंस्कार करण्यासाठी तिथे आली. तेव्हा गंगाधराचा पुत्र जिवंत झालेला पाहून त्या सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी श्रीगुरूंचा उत्स्फूर्त जय जयकार केला. सिद्ध म्हणाले, नामधारक, असा आहे औदुंबर गुरुस्थानाचा महिमा. इथे श्रीगुरूंच्या प्रित्यर्थ औदुंबराला पाणी घालणे, प्रदक्षिणा घालणे, तसेच गुरुपादुका पूजन, ग्रंथवाचन, ब्राह्मण संतर्पण, होम हवन, दानधर्म जप केल्याने त्यांची प्रसन्नता लाभून भाविकाचे मनोरथ पूर्ण होतात. औदुंबर हे त्रिभुवन कीर्तीचे गुरुपीठ आहे. त्या अत्यंत पवित्र स्थानी उपासना केल्याने भाविकांचे कल्याण होते. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा भाग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब पण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.